छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. दिव्यांग व्यक्तींची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, स्वतंत्र घरकुल योजना राबवली पाहिजे, तसेच दिव्यांग व्यक्तींना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे या मुख्य मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं संवेदनशील सरकारचं पिंडदान आंदोलन करण्यात आलंय. सत्तावीस जानेवारी रोजी कन्नड तालुक्यातील त्रिंबक धोत्रे या दिव्यांगानं सुसाईड नोट लिहून आणि ध्वनिफीत जाहीर करत दिव्यांगांच्या योजनांची अंमलबजावणी होत नसल्याबाबत पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये उडी घेऊन आत्महत्या केली होती. दिव्यांगांच्या विविध योजना आणि समस्यांबाबत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेनं राज्यभर अनेक आंदोलनं केली, परंतु महाराष्ट्र शासनानं दखल न घेतल्यानं दिव्यांग त्रिंबक धोत्रे यांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आज त्रिंबक धोत्रे यांचं तेरावं असल्यानं या निमित्तानं त्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, अंत्योदय योजनेचा लाभ मिळावा यासह विविध राज्यस्तरीय मागण्यांबाबत गांधी पुतळा शहागंज ते छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर असंवेदनशील सरकारचं पिंडदान आंदोलन करण्यात आलं आहे.
अ, काय सांगाल, आज आपलं आपण आंदोलन करत आहात?
सन्मान्य बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज सरकारचा निषेध म्हणून पिंडदान आंदोलन या सरकारच्या विरोधामध्ये छत्रपती संभाजीनगर कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर आम्ही हजारोच्या संख्येने सरकारचा निषेध व्यक्त करणार आहोत.
काय कारण नेमकं?
कारण नेमका असा आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून दिव्यांग अपंग बांधवांच्या मागण्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर माग मागण्या सुरू आहे. अक्षरशः दीड हजार रुपये दिवसाला या दीड हजार रुपये दिवसाला पगार हा शिपायाचा आहे आणि या दिव्यांग बांधवाला महिन्याला दीड हजार दिला जाते. एका दिव्यांग बांधवाच्या घरामध्ये जर दीड हजार रुपयामध्ये त्याचा महिना कसा कव्हर होऊ शकतो हाही शासनानं बघितलं पाहिजे. आणि आमची मुख्य मागणी आहे की दिव्यांगाला सहा हजार रुपये प्रति महिना या सरकारने चालू करावा, त्यानंतर त्यांचे घरकुल बिना आट देण्यात यावे, अशा अनेक मागण्या आहे. या महानगरपालिकेकडं दिव्यांग बांधवाचा करोडो रुपये निधी बाकी आहे, तरी सुद्धा आयुक्त साहेब हा निधी या अपंग दिव्यांग बांधवाला वाटत नाही. ग्रामपंचायतकडे दिव्यांग दिव्यांग निधी बाकी आहे. आज या जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायती अशा आहे की दिव्यांगाला त्यांचा निधीच वाटत नाही. अशा अनेक मागणीवरती आम्ही आज या सरकारचा निषेध म्हणून आणि धोत्रे यांचं तेरावं आणि सरकारचं पिंडदान असं आंदोलन आज करत आहोत.